बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आणि सक्रिय सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. या प्राणघातक हल्ल्यात खाडे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. राम खाडे पुण्यातील खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांना तीन वाजता ॲडमिट करण्यात आलं असून सध्या I C यूमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. व्हेंटिलेटर देखील लावण्यात आलंय. मात्र प्रकृती अत्यंत गंभीर आहे. नातेवाईक कोणालाही बोलायला तयार नसून सध्या या हल्ल्याबद्दल काहीही माहिती समोर आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार हा हल्ला रात्री नऊ ते सव्वा नऊ वाजेच्या सुमारास घडला. राम खाडे आणि त्यांचे सहकारी मांदगाव येथील हॉटेल पाटील येथून जेवणानंतर बाहेर पडत असताना दहा ते बारा हल्लेखोरांनी अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. सर्वप्रथम किशोर मुळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. त्यानंतर हल्लेखोरांनी राम खाडे यांना गाडीतून बाहेर काढून त्यांना दूर पटांगणात नेऊन त्यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्यांना मारहाण केली. हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीच्या काचा देखील फोडल्यात. हा हल्ला पूर्वनियोजित होता आणि हल्लेखोर अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले, असं देखील यावेळी समर्थकांनी सांगितलंय. Bureau report, Uttar Maharashtra news network, Beed.